anjangaonsurji तालुक्यातील निमखेड बाजार या गावात रस्ता व पूल नसल्यामुळे विद्यार्थ्यांना तसेच नागरिकांना नदी पात्रातून आपला जीव मुठीत घेऊन पलीकडच्या गावात चौसाळा येथे जावे लागते. यामुळे नागरिकांना व विद्यार्थ्यांना त्रास सहन करावा लागतोय. गावकऱ्यांनी शासनाला निवेदन दिलेत, परंतु शासनाने दखल न घेतल्याने गावातील नागरिकांनी आक्रमक पवित्रा घेऊन चक्क नदी पात्रात उपोषण सुरू केले आहे. anjangaonsurji तालुक्यातील निमखेड बाजार या गावाच्या विद्यार्थ्यांना पलीकडच्या गावात शिक्षणासाठी जायला रस्ता नाही. निमखेड बाजार, हिरापूर, खिराडा, सावरपाणी, चिंचोणा या गावातील पाचशे ते सहाशे विद्यार्थ्यांना नदीपात्रातून आपला जीव मुठीत घेऊन चौसाळा येथे शेवंताबाई काळमेघ विद्यालय व भारसाकळे महाविद्यालय येथे शिक्षणासाठी जावे लागते. निमखेड बाजार गावालगत बेलगंगा नदी वाहते. रस्ता व पूल नसल्यामुळे या गावच्या विद्यार्थ्यांना व नागरिकांना आपला जीव मुठीत घेऊन पलीकडच्या गावात चौसाळा येथे जावे लागते. नागरिकांना व विद्यार्थ्यांना असह्य त्रास सहन करावा लागतो. गावासाठी स्मशानभूमी, रस्ता व पूल व्हावा म्हणून गावकऱ्यांनी शासनाला अनेक वेळा निवेदन सुद्धा दिलेत, परंतु शासनाने कुठलीही दखल घेतली नाही. म्हणून गावातील नागरिकांनी आक्रमक पवित्रा घेऊन आपला जीव मुठीत घेऊन चक्क नदी पात्रात उपोषण सुरू केलेत व गावातील विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी नदी पात्रातच बसविले. गुरुजींनी सुद्धा नदी पात्रात येऊन विद्यार्थ्यांना भेट दिली. जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत आम्ही उपोषण मागे घेणार नाही, असे उपोषणकर्त्यांचे म्हणणे आहे. आता तरी वरिष्ठ अधिकारी यांना न्याय देतील का याकडे संपूर्ण तालुक्यातील नागरिकांचे लक्ष लागले आहे.